प्रत्येक गृहिणीला या 20 किचन टिप्स माहीत असायलाच पाहिजेत. नंबर 1, भांडी साफ केल्यानंतर हात खराब होत असतील तर दुधात लिंबाचा रस मिसळून हातावर लावा. असे केल्याने तुमचे हात स्वच्छ होतील. नंबर 2, धान्याच्या किडीपासून संरक्षण करण्यासाठी डब्यात एरंडेल तेलाचे काही थेंब टाका. नंबर 3, मुंग्यांच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी ट्यूब लाईट जवळ कांद्याचे 2 ते 3 तुकडे लटकवा. याने मुंग्या पळून जातात. प्लास्टिक किंवा काचेच्या नंबर 4, प्लास्टिक किंवा काचेच्या भांड्यामध्ये खराब वास येण्याची समस्या दूर करण्यासाठी लिंबाच्या सालीचे आतून स्वच्छ करा. त्यानंतर 5 मिनिटांनी धुवा, तो वास निघून जाईल. नंबर 5, पोहे बनवल्यानंतर काही वेळाने जर ते कोरडे आणि कडक होत असतील तर बनवताना त्यामध्ये काही चमचे दूध टाका. असे केल्याने पोहे बराच काळ मऊ राहतात. नंबर 6, लसूण काही वेळ पाण्यात ठेवा. ते सोलणे सोपे होईल आणि तुमच्या नखांना त्रास होणार नाही. नंबर 7, पकोडे बनवताना त्यात थोडा रवा किंवा तांदळाचे पीठ टाका. त्यामुळे पकोडे कुरकुरीत होतील. नंबर 8, डाळ बनवताना थोडे मोहरीचे तेल टाका. डाळ लवकर शिजेल. नंबर 9, जर तुम्ही कुठेतरी किंवा सहलीवर नेण्यासाठी पुरी बनवत असाल तर पिठात पाण्याऐवजी दूध टाका. असे केल्याने पुरी लवकर खराब होत नाही. नंबर 10, भाजीपाला किंवा कडधान्ये शिजवण्यासाठी हलके गरम पाणी वापरावे. त्यामुळे पदार्थ चविष्ट आणि झटपट बनतात. नंबर 11, रव्याची खीर बनवायची असल्यास त्यात 2 चमचे बेसन मिसळा. खीर चवदार होईल आणि रंगही चांगला येईल. नंबर 12, दूध उकळत असताना दुधाच्या भांड्यावर लाकडी चमचा ठेवावा म्हणजे दूध बाहेर पडणार नाही. दूध उकळत असताना दुधाच्या भांड्यावर लाकडी चमचा ठेवावा म्हणजे दूध बाहेर पडणार नाही. नंबर 13, डाळी लवकर आणि चवदार बनवण्यासाठी त्यात थोडी हळद आणि काही थेंब तेल घाला. नंबर 14, भात बनवताना त्यात एक छोटा चमचा लिंबाचा रस टाका. त्यामुळे तांदूळ अधिक पांढरा आणि मोकळा होईल. भात बनवताना त्यात एक थोडा चमचा लिंबाचा रस टाका. त्यामुळे तांदूळ अधिक पांढरा आणि मोकळा होईल. नंबर 15, समोसेसाठी पीठ मळताना त्यात थोडे तांदळाचे पीठ मिसळा, समोसे कुरकुरीत होतील. समोसेसाठी पीठ मळताना त्यात थोडे तांदळाचे पीठ मिसळा, समोसे कुरकुरीत होतील. नंबर 16. जर तुम्हाला मऊ रोटी आणि पुरी बनवायची असेल तर तुम्ही गरम पाणी, दूध किंवा दह्याचे पाणी घालून मळून घेऊ शकता. जर तुम्हाला मऊ रोटी आणि पुरी बनवायची असेल तर तुम्ही गरम पाणी, दूध किंवा दह्याचे पाणी घालून पीठ मळून घेऊ शकता. नंबर 17. जर कांदा कापताना डोळ्यांना त्रास होत असेल तर कांदा काही वेळ पाण्यात ठेवा आणि नंतर कापून घ्या. जर कांदा कापताना डोळ्यांना त्रास होत असेल तर कांदा काही वेळ पाण्यात ठेवा आणि नंतर कापून घ्या. नंबर 18. हिरव्या भाज्या बनवताना तेलात थोडी हळद घालावी. हिरव्या भाज्या बनवताना तेलात थोडी हळद घालावी, भाजीचा रंग बदलणार नाही. उकडलेले बटाटे कापताना चाकू ओला करा, जेणेकरून बटाटे सुरीला चिकटणार नाहीत. जेणेकरून बटाटे सुरीला चिकटणार नाहीत. नंबर 20. भातामध्ये जास्त पाणी असल्यास त्यात ब्रेडच्या स्लाइस टाका, ब्रेड उरलेले पाणी शोषून घेईल. भातामध्ये जास्त पाणी असल्यास त्यात ब्रेडचे स्लाइस टाका, ब्रेड उरलेले पाणी शोषून घेईल. तर हे किचन टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.